मी एक भूमिपुत्र असल्यामुळे लोक मला जे प्रेम दाखवतील येणार 20 तारखेला. अस्लम शेख जी माझे मोठे बंधू आहेत आणि ते मला म्हणजे दिवस रात्र माझ्याबरोबर राहून मला ते मार्गदर्शन करत आहे, मला ते माझ्याबरोबर राहून प्रचार करत आहेत.
नमस्कार, मी नागेश कासगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या मी आहे मुंबईमधील सर्वात चर्चित झालेली सीट, या सीटमधून उमेदवारी ज्यांना दिलेली आहे भूषण पाटील. भूषण पाटील माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, मुंबईमध्ये सर्वात जास्त मताधिक्याने भारतीय जनता पार्टीचा विजय होणारी ती सीट, त्या सीटवर तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे काँग्रेसनी, महाविकास आघाडीने, किती मोठं आव्हान आहे, काय सांगाल?
बघा, येणाऱ्या 4 तारखेला आपल्याला कळेल किती मतांनी ते हरलेली आहे. असं आहे ना की त्यांनी एक हायफाय नेता पियुष गोयलजी 10 वर्ष केंद्रामध्ये मंत्री राहिले आणि त्यांना म्हणजे नागरिकांचे प्रश्न काय असतात, पहिल्यांदा निवडणूक लढत आहेत, जनसामान्यांचे काय अश्रू असतात ते त्यांना माहीत नाही. त्या उलट मी भूमिपुत्र आहे, तिथे लोकांमध्ये आज 32 वर्ष झाले मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून लोकांची सेवा करत आहे. तिथे घराघरामध्ये माझा कनेक्ट आहे, लोकांना मी भेटतो, माझं तिकडे कार्यालय आहे आणि लोकांना माहिती आहे की बाहेरून आलेला आयात केलेला उमेदवार आहे, एक हाय प्रोफाईल उमेदवार आहे आणि मी एक भूमिपुत्र असल्यामुळे लोक मला जे प्रेम दाखवतील येणार 20 तारखेला.
तुमच्या मतदारसंघामधील मालाड मालवणी हा जो परिसर आहे तो काँग्रेसचा गड मानला जातो. या मतदारसंघामधील अस्लम शेख तुमच्यासोबत पाहिले गेले, त्याचा फायदा या निवडणुकीच्या दरम्यान होण्याची मोठा
सर्व अस्लम शेख जी माझे मोठे बंधू आहेत आणि ते मला म्हणजे दिवस रात्र माझ्याबरोबर राहून मला ते मार्गदर्शन करत आहे, मला ते माझ्याबरोबर राहून प्रचार करत आहेत. त्याचबरोबर विनोद घोसाळजी शिवसेनेचे जे मोठं नेतृत्व तिकडे आहे, त्यांचा पण लोकांशी चांगला कनेक्ट आहे, तेही मला माझ्याबरोबर मला वेळोवेळी मार्गदर्शन करून माझ्याबरोबर आहेत, त्यांचा फायदा मला नक्कीच होणार आहे. आणि पण खास करून मी सांगू जे तिकडची नागरिक त्रस्त आहे आणि बीजेपीने 10 वर्षात काय दिलं, महागाई, बेरोजगारी, महिलांवर अत्याचार, ह्याच्याशिवाय काय दिलं? एकही गोष्ट मला दाखवा की 10 वर्षात त्यांनी चांगली केली आहे. 10-15 लाख देणार होते लोक, काय झालं? काळा धन आणणार होते, काय झालं यांचं? इथे लोकशाही वाचवायची गरज आहे, इथे संविधान वाचवायची गरज आहे, हे लोकांना कळलेलं आहे आणि त्याचं उत्तर येणाऱ्या 20 तारखेला इथे देतीलच.
उत्तर मुंबईमधले प्रमुख मुद्दे काय असतील? भूषण पाटील आपल्या मतदारांकडे कोणते प्रमुख मुद्दे घेऊन जातात की त्याच्यामुळे वाटते विश्वास की देईल मतदान?
मी तुम्हाला सांगू ना, मुद्दे सांगितले, तिकडचे प्रॉब्लेम सांगितलं तर तुम्हाला पूर्ण दिवस कमी पडेल. काय एक म्हणजे काही एवढे म्हणजे ट्रॅफिकची समस्या, रेल्वेची समस्या, तिकडे आता एक मुंबईचा एक पश्चिम क्षेत्र आहे, एक टोक आहे, मुंबईचं एक टोक आहे, दहिसर, बोरिवली, मालाड, कांदिवली स्टेशनची परिस्थिती बघा काय आहे, तिकडची ट्रॅफिकची समस्या बघा काय आहे. सर्वात मोठं पर्यावरणाची मोठी समस्या आहे, म्हणजे तिथे डिफॉरेस्ट करण्याची गरज आहे. जी नॅशनलच्या आजूबाजूला वस्ती आहे तिथे लाखोच्या संख्येने लोक राहतात, त्यांच्या सोसायटीज आहे, त्यांचा रिडेव्हलपमेंट होत नाही. का होत नाही? कारण ते फॉरेस्ट लँडवरती ते डिफॉरेस्ट करण्याची गरज आहे. मुंबई शहरात नॅशनल पार्कच्या आजूबाजूला 3-3 4-4 किलो केतकीपाडा असो, दामूपाडा असो, तिथे आजूबाजूचा तो विकास होणं गरजेचं आहे. तो प्रश्न आहे. त्याच्यानंतर डिफेन्स ऑर्डिनन्स तिकडे हे आहे, सेंटर आहे, त्याच्या 500 मीटरच्या आजूबाजूला लगतच्या ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटी त्यांचा विकास होत नाही आहे. त्याच्यानंतर एक एअरपोर्ट ऑथॉरिटीची दहिसरला लँड आहे फक्त, त्यामुळे ते फनेलमध्ये ज्या सोसायटीज येतात त्यांचा रिडेव्हलपमेंट होत नाही. हा सर्वात मोठा जटिल प्रश्न आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलचा प्रश्न आहे. एक सुपर स्पेशालिटी मोठं हॉस्पिटल तिथे हवं, ते नाही आहे. तिथून सरळ जावं लागतं नानावटी की हिंदुजाला. असे म्हणजे मुलांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत, खेळाचे मैदानाचे, विभागीय क्रीडा संकुल तिकडे प्रस्ताव पास केलेला काँग्रेसच्या काळात, तो तिकडे त्यांनी अजूनपर्यंत केलेला नाही आहे. असे बरेच प्रश्न आहेत आणि मी तुम्हाला सांगितलं असे बरेच म्हणजे छोटे मोठे बरेच प्रश्न आहेत, ज्याला सांगायला गेलं तुम्हाला वेळ कमी पडेल आपल्याला.
वर्सोवा ते मढ आजही मुंबईसारख्या शहरात बोटीने प्रवास केला जातो. बोट जो या ठिकाणी वर्सोवाकर असतील, मुंबईकर असतील, मलाडकर असतील, या मधील मतदारांना कशा प्रकारे आवाहन कराल, आश्वासन द्याल की येणाऱ्या दिवसात भूषण पाटील यांना मतदान झाल्यास, निवडून आल्यास समस्या सुटतील?
आता माझ्या क्षेत्रामध्ये मनोरी आणि गोराई गाव येतं, गावच आहे एक ते. आज तिथे बघा पाण्याचा प्रश्न आहे, पाणी नाही मिळत. आपण बोलतो गावागावात पाणी पोहोचवलं, इथे मुंबईला लागून गाव आहे, पिण्याचे पाण्याचे टँकरने पण पाणी मिळत नाही त्यांना. त्यांनी तुम्ही बघितलं असेल, मीडियाने दाखवलं तुमच्या की त्यांनी बहिष्कार टाकले, आम्ही मतदान करणार नाही. पण मतदान करणार नाही ते चुकीचं आहे ना. तुम्ही जे सरकार आहे, जे आज एवढं तुम्ही म्हणता ना उत्तर मुंबई बालेकिल्ला बीजेपीचा, ते बीजेपीने यांना या गरिबांचे अश्रू दिसत नाही. आणि पियुष गोयल आज आलेत, हायफाय मी म्हणाला, त्यांना तर गरिबांमध्ये जरा पण चिंता नाहीये. तर हे सर्व प्रश्न आहेत. मनोरी गाव बोला, गोराई गाव म्हणा, त्यांच्या जेट्टीचा प्रश्न आहे, तो खरोखर जटिल आपण म्हणाल्याप्रमाणे तो मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
उत्तर मुंबईच्या मतविकास आघाडीची ताकद तुमच्यासोबत आहे. तुमच्यासोबत मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांना सुद्धा पाहिलं जातं प्रत्येक वेळी. तर महाविकास आघाडीची ताकद तुमच्यासोबत आहे. उत्तर मुंबई सांगाल या मतदानाच्या निमित्ताने?
बघा, मी जनतेच्या मध्येच राहतो. आज कित्येक वर्ष मी तिथे काम करत आहे. माझी विनंती हीच राहील, ज्या सरकारने तुम्हाला खोटं बोलून आज 10 वर्षामध्ये फसवणूक केलेली आहे, जे सरकार तोडफोडचं राजकारण करतं, भावाभावामध्ये लढवतं, जातीपातीमध्ये लढवतं, राजकारण करतं, अशा सरकारला आपण कुठेतरी दूर केलं पाहिजे. आणि एक संविधान वाचवायची गरज, संविधान बदलण्याचा जो डाव आहे, लोकशाही संपवण्याचा जो डाव आहे, तो तुम्ही नागरिकांनी लक्षात घ्यावं. आणि याच्या जर वाचायचं असेल तर बीजेपीला याच्यापासून दूर करायला पाहिजे आणि त्यांना मतदान एकही मी म्हणतो एकही मुंबईतले जेवढ्या बीजेपीचे उमेदवार आहे, त्यांच्या युतीचे उमेदवार आहे, त्या सर्वांना मी सर्व पूर्ण मुंबईकरांना आवाहन करतो की आपण महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना मोठ्या बहुसंख्येने निवडून आणावं.